मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माणसांची सकाळ सकाळ उठून कामाची गडबड. ह्याचं चाललंय माझ्या मागं हिंडायचं. अजून बापू लाईट यायची मोटरची तवरच गडबड होय. होय, लाईट यायची ना अजून?
लाईट यायची, 7:35 ला आली.
आणि मला कशी जाणवली नाही जाऊन आलेली?
तुला कशी जाणवाय? तुझं ध्यान पाहिजे की त्याच्यात.
लाईट येऊ ना.
हम्म.
काय होतंय, पिशव्या मांडून दिल्या तरी तसंच होय आता.
मग आता काय करते?
दाव पुराणा ना.
हम्म.
आता ओढून धरा की सोडवायचं.
हम्म, हम्म, हम्म.
बस का?
बस.
आता ही कशाला टाकायचंय?
मक्कला.
पलीकडच्या वय.
हम्म.
सांडतो या. जाऊ का?
हम्म.
ढकलायचं नाही ना?
नाही.
गुरुवाराट्यात गाईला गोळी मांडायची आधी मला. तिचं कसलं चाललंय उग. कोंबड्या पण नाही सोडल्या अजून. चहा पाणी सगळं झालं. बापूंना पिशव्या मांडून दिल्या. आता हे इकडचं कसं मस्त बघा. अण्णाला म्हणलं उठ, कारवाय सगळी झाडं भिजावली, ती फुलं आली. आ त्या घरात आहेत नका वरडू. इकडं असेल मोबाईल काय त्या घरात घेऊन गेले तो, इकडं त्याच घरात आहे. आज कशाची भाजी चालली?
आता बघ की कशाची भाजी चालली, कशी चालली
कशी चालली?
आज वेगळीच पद्धत वाईट केलेली.
हम्म.
आज थोडी वेगळीच धरली पद्धत.
तरी कसली?
पद्धत म्हणलं वेगळी.
होय.
हा.
काय झाले, ही फ्लावर आहे आणि ही फ्लावर मस्तपैकी तेलात तळून काढलाय हे.
हा.
असा मस्त शिजवून हो का, नुसतं तेलात तळला.
तेलात नुसतं धुवून मस्त पैकी तळून काढायचा.
हा, इथं कणिक पण मळून ठेवली आहे.
हा, हे पेस्ट केली, टमाटर, कांदा आणि
आणि कोथिंबीर, लसूण.
हा, पेस्ट केली पेस्ट.
येऊ. लय होईन मीठ आत्या का नाही भाजी?
मिठाचं लय राड आहे.
हा.
तेलच लय लागतंय ह्याला. तेलच वसूल.
ती <coughs> सगळं भाजल्या बिगार कसं तेल वाटावंच लागणार ना.
लय होतंय ते.
हम्म.
तेलच कमी पडतंय आणि काय करू.
भाजतंय ना ती भाजस्तवर काय आहे या छान असं फ्लावरची भाजी करायची. तुम्ही कसा फ्लावर करता सांगा. कोण कोण शिजावायला शिजवून फोडणीला देतं, कोण कोण कसं, ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतात त्या.
आता शेंगदाणा नाही टाकणार.
बरं, असं चाललंय एकंदरीत सगळ्या स्वयंपाकाची तयारी.
चाललंय पोरांचं उरका उरकी. आपलं काय मग हिरवळ कसं का व्हायना, काय का नाही?
मग काय,
पण पोरां
पोरं जायचं शाळेत, पण ज्ञानू नाही जायचं वाटतं.
नाही. मला जेवण झाले.
बघू की विचारते की तिला जायची का म्हणून. झाली गिरवी तयार. ती टाकायच्या आधी पाणीच ओतलं आता.
हे एवढंच कमी पडतंय.
झाली गिरवी तयार मस्तपैकी.
आपली साध्या पद्धतीची गिरवी आहे.
कुत्रं बांधायचंय. कुत्री कुठं गेली काय माहिती, हुडकावं लागेल.
आता असं करायचं. बघ आता कसं करते मी. आता बसलं का ह्याला चिटकून? बसलं ना?
बसलं की.
हा, चिटकून तर बसलं पाहिजे ना.
मोकळा करायचा आहे ना फ्लावर.
मोकळाच अशा पद्धतीचं.
अक्काच कांदा टाकला असं चालला असं की आता दोन.
नाही नाही, असं चिटकून बसलं पाहिजे. मोकळा कांदा मग.
आंघोळ का करी नाही? होय होय हो, लय टेन्शन मध्ये तुम्ही आज.
करायचं ऊन खातोय जरा, ऊन खायचं चाललंय सकाळ सकाळ.
का? काय आजारी पडलाय ऊन खायला?
हा ना.
काय होतंय?
ऊन खातोय.
ऊन खाताय? भाकरी आहेत खायला हवं तुम्हाला.
नाही, कसे ऊन खाल्लं म्हणजे बरं असतं.
वर ना पोरे.
काय नाही, आजारी पडली काय?
पुरीच्या हो उलट्या. हाय हिरो.
माझ्या झाल्या रात्री आणि आता.
काय झालंय, ते द्राक्ष आणली ह्यांनी कुठनं काल?
नाही, द्राक्षाचा काय संबंध, मी पण खाल्ली, मला नाही.
वडापाव कुठनं आणलं होतं?
बाजारात.
जुलाब नकोच केलंय त्याने पहाटेपासूनच पाहिजे सगळी.
कोणाला झालंय?
मी 3 वेळा जाऊन आलो.
अरे खरं सांगा गेलं की दाबती आम्हाला दुसरं
नको काय होय? दूध घालायला केव्हा जायचंय?
मावशीच आहे नाही.
दबाव आणते आमच्यावर.
काय तुम्ही काय दबाव आणायला मला भेटा का?
अरे खरंच टॉयलेट जुलाब लागले तर इथं जुलाब
दाद्या उठ आणि नाहीत लागलं ग बसा. ऐ दळण ठेवाय जायचंय.
लागले तर नाहीत लागले.
येऊन दे की मावशी थांब.
दळण ठेवाय जाणार नाही का?
हा
बेसन पीठ ज्वारीचं, बाजरीचं आणि गव्हाचं या डाळ नाही आता ठेवून ये, म्हणजे हिरबळ दळून ठेवते संध्याकाळी आणायला.
आल्या ठेवू.
काय उरक तुझं काय? हो करा की आंघोळ बा, पोरांची आंघोळ.
गिरण आणील बरं का, पण तुम्हाला दहा यायचं नाही का येईल दहा दळते का?
आव सगळी आईच्या पोटात नाही शिकून येत, शिकल्यावर सगळं शिकतं माणूस. दळा येईन कान, मग भांडी घासायचे तेल कान, डबात लावा येईन कान, आणायच्या आधी किती प्रश्न विचारता.
तसं नाही, तुम्हाला दहा येईल का नाही तर मग मी आणायचं ते मला दळायला लावायचं असं नाही.
आम्हाला सगळं येतं. हो की, खायला पण सगळी दुसरीच बोलवावं लागायची तुम्ही दळल्यावर.
तसं नाही, गिरण आणतोय आणू का?
आणा की आता आजच्या दिवशी येऊन द्या दळून, नाही संध्याकाळच्या पीठ नाही. तुम्ही गिरण आणायचं आणि मग मी दळायची, मग पीठ भाकरी करायची, आणि मग ती लय लांब खेळ जाईल. आंघोळच नाही अजून, कवा जायचा गिरण आणाय?
करतो करतो
लय टेन्शन मध्ये मला असं वाटतंय तुम्ही आज.
ऊन खातोय रे.
<laughs>
काय म्हणता आता?
टेन्शन आलं.
आमच्या ह्यांना आज लय टेन्शन आलंय.
टेन्शन कुठलं, ऊन खातोय निवांत जरा. रात्री बसलो 12 पर्यंत मोबाईल बघत.
कशाचं टेन्शन घेतलंय दादा? जरा काय
चिकू कुठं घालू का?
कुठून आणलं?
झाडाखाली.
हा हा पिकलेलं
तुमच्या ना? आमच्या झाडाला अजून काही याय नाही ते जावं. मोटर चालू करायला लाईट कधी जायची होय?
पिकलेला सकाळ 3:30.
3:30ला.
काय
लाईट मोटरची कधी जायची म्हणलं.
आपला हितला आधी पाणी काढायला.
ते पाईप जोडायचा जोडायचा आता, कपडे धुते आधी. हाय अजून इरबळ घरी आपण.
अगं आज मला कोरा चहा दिला नाही.
<laughs> ज्ञानूला आमच्या कोराच्या प्यायचाय, प्यायचाय होय.
काय नको आता
आ?
नका चहा.
सकाळी जायचं ठेवून आता म्हणते.
का
चहा नाही, चहा नाही.
बसा की बसा.
नाही नाही.
का अन्नाच्या
चहा कुठे पित होतो आम्ही?
नाही होय.
बंद केलं मी.
चहा नाही काय असलं सगळं आपलं खात नाही आम्ही गोड काय.
साखर वाढली काय? अरे बापरे लय अवघड आहे.
साखर वाढली. खायच्या टायमाला साखर वाढती या, ज्या टायमाला मिळत नाही त्या टायमाला साखर नसती, काय नसत.
चला <laughs> तवा दे होत नव्हतं होय,
घर भरलं होय
अर्धा किलो आणायच्या आठवड्यात आता 75 किलो मिळते.
आणि मिळत नव्हती साखर, बघाय नव्हती गुळाशिवाय.
त्यांचं इतकालच गप्पा नसतो.
आमचं बापू तर लय साखर खात होते.
खात्यात साखर
कारखान्याची आता 60-70 किलो मिळते तर आता खाया देऊ खाऊ द्यायला.
खाय.
म्हणून म्हणलं घर भरलं तोंड धरलं.
<laughs> लय अवघड आहे बाई, काय करू नाही.
तुम्ही गुळाचा चहा करत.
आधी सायकल करायचं.
करायचंय.
चौकशी करून ये.
मीच बाजार आणते.
तू चौकशी कर का.
आणि काय विचारू?
अरे कधी आणलाय का तो, तुला माहिती?
अयो पत, अहो ते व्हिडिओ बघतात बा.
व्हिडिओ बघतात म्हणजे विषय कसा असतो?
कसा?
तेवढंच आणणं म्हणजे काय लय, बाकीचं बी लय असतं रेशमा, लय असतं, काय ध्यानात ठेव.
कसं गोजीर म्हणा वाटलं, लय अवघड आहे ह्यांचं राव.
काय झालंय आज?
तुम्हाला जायचंय की आज? मग काय गो करी नाही.
जायचंय पण विषय ऊन खातोय रे.
बर.
ते कसं आपल्या बारक पोर आहे छोटूस. लय बारक आहे ती.
ऊन खायचं.
कुत्र्याची पिल्लं सुद्धा ऊन खात्यात मालका बरोबर. असू द्या, चला चहा करते एकदा, चहासाठी बसल्या सगळे.
त्यांना बी कुत्र्याच्या पिलांना बी कळतंय ना.
दाद्या मावशी आली का बघ, उशीर होत आला.
त्याला चपाती लाटून दे दोन.
अहो अजून दूध घालायचे, दळण ठेवून यायचे, त्याला लय काम आहे. म्हणजे मला बाकीचे काम आहे.
हा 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 तो बघ घासून दे आधी.
चला, गॅस भरून आणाय जायचंय आमचा, पण आमच्या ह्यांना आज काम आहे आजच्या दिवस, त्यांना म्हणून त्यांना लावायचं होतं भरून आणायला, पण त्यांना जायचंय एका ठिकाणी म्हणून बघू आता.
हा, तिला कोरा दिवस करून.
झाली बाई आमची भाजी झाली, आता चपात्या लाटायच्यात. बरीच जण म्हणतात बाया सासू रोज स्वयंपाक करते तरी सासूचं कौतिक करत नाही.
आता कसलं कौतिक करू बरं, तिला मांडीवर घेऊन झोपू का?
आता काय माहिती नेमकं काय करू.
आता कसलं कौतिक करता बाया, आमचं रानातलं काम आहे तर आता काय करायचं? तुम्हाला मस माया येते पण काय करता, सुन नाही आम्हाला बसून घालीत, काय करायचं?
चला. कुणाला चुलीवरचा चहा प्यायचा गरमागरम आलं टाकून मस्तपैकी असा आता चुलीवरचा चहा एकदा प्यायचा मस्तपैकी.
तिला आलं ही टाकून व्हायचं कर कोराच्या त्या पोराच्या
तिला काय झालं, मी माझं कसं बिस्किट पोहे ही असं सकाळचा नाश्ता ही जमत नाही मला, मला पण पित्ताचा त्रास आहे. तसं तिने काय झालं, काल तिकडे गेलती ना तिच्या पप्पांबरोबर, ते पोहे खाल्लं होतं, तिला पोहे ही जमत नाही तर त्याच्यामुळे आमच्यात पोहेही नसतात नाश्त्याला. तिला ते पित्त झालं, ढवळते पोटात, म्हणून ती उलट्या झाल्या. उलट्या झाल्यावर तेवढं बरं वाटतं, पण आता उलट्या झाल्या की बरी ती. तर म्हणलं आता चला थोडा तिला पण कोरा चहा करून द्यावा असं द्या.
पोरांची पोट लगेचच बिघडली बाई, कशाने बिघडली? वडापावने नाही असते ती द्राक्षी ही.
नाही द्राक्षीने नाही काही झालं, कारण का द्राक्षी मी पण खाल्लेली, ती अन्नाला पण नाही, पण ती ज्ञानूला तिला एकटीलाच. आता ज्ञानू चिवूनी खाल्ली, अश्विनीने खाल्ली, यानूनी खाल्ली, त्यांनी खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली आहे.
होय.
असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय बघ.
मांडून त्या चहा आता. दाद्या उरक, मावशी आली का बघ.